धारी यार्ड मा नवा कपास नियावक शरू अधार, अधार सा एकावन एक ओगरी सा एकावन दे, एक दे, एक दे अधार एकावन એસી 90 220 10 23 40 50 60 70 80 90 220 10 23 40 50 60 70 80 90 250 10 23 40 50 60 70 80 90 260 10 23 40 50 60 70 80 90 420 10 23 40 50 60 70 80 90 220 ને એ